पायलनी कॅप लावलेला अली इराण हॅनप. ओके, नमस्कार करतोय त्याला. भारताची संस्कृती माहित आहे नाही हो? काय काय ना संस्कृती म्हणजे लाता बुक्क्याच वाटत्या, पण हात जोडतात ही संस्कृती.
आणि प्रशांत शिंदे भोसले आमसोळा सांगली ही कुस्ती राहुल डोंगरे यांच्या वतीने लागलेली आहे.
वस्ता शहाजी नाना पवार आत्या आत्या आत चला.
राहुल डोंगरे यांच्या वतीने ही कुस्ती लागलेली आहे.
हो
राहुल डोंगरे हा पैलवान पिराजी माळी यांचा भाचा आहे.
हो,
पिराजी माळी चांगला पैलवान होता या गावचा, कुशल लढवय्या पैलवान. आणि पुढल्या वर्षासाठी 25,000 जाहीर केलेले आहेत जिल्हा चाचणीला राहुल डोंगरे यांना.
जिल्हा चाचणीला तुषार डुबे सुबोध पाटील. चला त्या तुषार डुबे सुबोध पाटील.
शहाजी नाना पवार पंच म्हणत या.
ए पा बंडू तामगावे, वसंतदादा शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे संचालक आणि माजी नगरसेवक रणजितसिंह सावर्डेकर यांना पंच ठेवायचा आहे. नाना म्हणतात भाऊ नाता ठेवा. शहाजी नाना आत्या आत्या आत्या.
पुढल्या वर्षीसाठी हिंदकेसरी सन्मित्र मंडळ गाववीर चौक कवटेपिरान यांनी पुढल्या वर्षासाठी 25,000 रुपये जाहीर केलेले आहेत. धन्यवाद हिंदकेसरी सन्मित्र मंडळ, आपण धन्यवादास पात्र आहात.
कुस्ती गुणावर लागत्या. बोला काय आप्पा? अगदी मोठं मैदान आहे. एकदा जर बाजूला गेला मागे पळत, एकदा वॉर्निंग देणार आणि दुसऱ्याला क्वेश्चन देऊन डायरेक्ट पॉइंट. चड्डी धरायची नाही ना. हा, इथं सगळं कळून दे गुण, नाही तर मार्चला पेपर लिहायचा आणि जूनला गुण कळत्या. इथं हजारोच्या साक्षीने सगळं चालू आहे. सगळ्यांना नियम कळू देत, नियम अटी. गुणावर कुस्ती लागल्या श्रीमान भोसले आणि तो कालीचरण सोलनकर. हाला तुषार डुबे. वजन आहे 127 किलो.
शहाजी नाना आत या आणि पटाला लागून
पंचांचा निर्णय, पंचांचा. कालीचरण सोलनकर, कालीचरण सोलनकर, विश्वचरण सोलनकर, भावाभावाची जोडी. असा झुन्नाल सोलनकरांचा चिरंजीव टाकळी टेंभुर्णीचा पैलवान गुणावरती विजय झाला. गंगा तालीम कोल्हापूर विजय झाला गुणावरती. 2 नंबरची कुस्ती सुबोध पाटील आते आचल तुषार डुबे आलेला आहे. हा या कुस्तीला पंच म्हणून शहाजी पवार. या 1 नंबरचे पैलवान आज चला युधिष्ठिर, युधिष्ठिर. आणि दरम्यान कुस्ती कडेला सागर पवार पटाला लागला होता, करवतेनं तो हल्ला धडकवला.
सुबोध पाटील आत या
सुबोध पाटील आते आज चल सुबोध पाटील, हंडे पाटील तालीम सांगली, कैलासवासी कोडगोंड पाटलांचा पट्टा. 6 फूट उंची, वजन 117 किलो.
आणि
जणू राऊंडाचा बैल आत येतो तशा तब्येतीचा पोरगा सुबोध पाटील, देखण्या तब्येतीचा, सांगली जिल्ह्याचा आशा असतात. टाळ्या करा की जरा सुबोध पाटलासाठी, तब्येत बघा जरा. 2 नंबरची कुस्ती निशिकांत दादा
श्रीकांत दादा पाटील अध्यक्ष सांगली जिल्हा भाजप, निशिकांत दादा युथ फाउंडेशन कवठेपिरान यांच्या वतीने लागते.
पॉइंटवरती धनाजी कोळी, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल अर्जुनूर पुरस्काराचे मानकरी काका पवार यांचा पट्टा विजय झाला. कुस्ती सुरुवात होत्या सुबोध पाटील हात वरती कर, हंडे पाटील तालीम सांगली, कैलासाची कोडगोन पाटलांचा पट्टा आणि तुषार डुबे आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे अर्जुन पुरस्काराचे मानकरी काका पवार यांचा पट्टा. ही कुस्ती निशिकांत दादा पाटील अध्यक्ष सांगली जिल्हा भाजपा यांच्याकडून युथ फाउंडेशनच्या वतीने पुरस्कृत केलेले आहे.
युथ फाउंडेशन शुभम पाटील आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या हस्ते कुस्तीला प्रारंभ झालेला आहे.
बोला, पुढच्या वर्षी हायच बक्षीस हा शुभम पाटील इथं जाहीर करतात.
धन्यवाद शुभम पाटील.
युधिष्ठिर संदीप मोठे, युधिष्ठिर संदीप मोठे आत या, चला आत या.
कुस्तीला प्रारंभ होतोय. तुषार दुबे वजनाला ताकदीला जास्त असणारा काका पवार तालीम पुणे.
शुभम पाटील आत येतात. पुढच्या वर्षीसाठी बक्षीस जाहीर केला. हाय 2 नंबरची कुस्ती लागणार आहे. शबास. तुषार डुबे काळ्या लांगेचा बलदंड ताकदीचा गडी, भला दांडगा गडी, 4XL आहे आणि समोरचा सुबोध पाटील. पंच म्हणून शहाजी नाना पवार पारगावकर यांची नियुक्ती आहे. युधिष्ठिर युधिष्ठिर पैलवान चलिए अंदर आइए.
हो, शुभम पाटील पुढल्या वर्षीसाठी किती? 50,000 रुपये.
कब्जा घेतलेला आहे प्रशांत शिंदेनं.
धन्यवाद.
हाताचा नवदर काढला, नवदर स्थानावरती आली इराणवरती प्रशांत शिंदे विजय. भोसले शाळा ऑल इंडिया चॅम्पियन, ॲडव्होकेट, चित्रपटसृष्टीतले अभिनेते.